नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यात शेकाप नेत्यांचा भाजपात प्रवेश करण्याचा मुहूर्त ठरला. जिल्ह्यामध्ये शेका पक्षाला मोठा सुरुंग. माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर त्यांना राज्यसभेच्या खासदारपदाची संधी मिळाली होती, ज्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला होता आणि आता पुन्हा एकदा शेका पक्षाला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. कारण माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते पंडितशेठ पाटील यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश निश्चित झाल्याचे समजते. ते उद्या दिनांक 16 एप्रिलच्या मुहूर्तावर प्रवेश करणार असून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कमळ हाती घेणार हे निश्चित झाले आहे. पंडित शेठ पाटील यांच्या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विशेषतः ग्रामीण भागात तालुक्यावर त्यांचा मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्यांच्या आमदारकीच्या काळात तालुक्यात विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला होता. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नेते आजही त्यांच्यावर विश्वास ठेवतात. त्यामुळे शेका पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्ते भाजपात जाण्याच्या विचारात असल्याची चर्चा रंगली आहे. पंडित पाटील यांनी शेकाप मजबूत करण्यासाठी मोठा वाटा उचलला होता. त्यांच्या जिल्हा परिषद अध्यक्षीय काळात रायगड जिल्ह्यात अनेक विकासकामे झाली होती, ज्याचा फायदा शेकापला झाला होता. पंडित पाटील अधिकृत झाले आहे. भाजपा प्रवेशानंतर पंडित शेठ पाटलांच्या रूपाने भारतीय जनता पक्ष अधिक प्रमाणात वाढेल. रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून येत्या काळात जिल्हा राजकारण नव्या दिशा देऊ शकते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.